Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी तेरा नंबरचा धडा पाड्यावरचा चहा. विषय आहे मराठी बालभारती. त्यावरील संपूर्ण स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यापूर्वी जर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's start. आज आपण बघूया पाड्यावरचा चहा संपूर्ण स्वाध्याय इयत्ता आठवी. सो आता बघा, पाड्यावरील चहा या पाठातील स्वाध्याय हा तुमचा या प्रकारे असणार आहे. तर आपण एक एक प्रश्न या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. टोटल तुमचे प्रश्न आहेत सहा आणि यानंतर खेळूया गमतीशी त्यातील आहे चार प्रश्न. सो वन बाय वन आपण एक एक प्रश्न हा बघूया आणि त्यातील उत्तर हे जाणून घेऊया. सो बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पाठाच्या आधारे वारली लोकांच्या खोपट्याच्या बाबतीत खालील मुद्द्यांच्या मुद्द्यांना अनुसरून तुम्हाला उत्तरे लिहायचे आहेत. सो पहिला दिलेला आहे खोपटे वसण्याचे ठिकाण. बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचवट्यावर वसलेली असतात. दुसरा आहे खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. सो उत्तर आहे कारव्या किंवा कामट्याच्या काठ्या, खोपट्यांनी मेंढी, चौकटीचे लाकडे, इतर चार सहा वासे वापरलेले असतात आणि पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने वापरली जातात. खोपटे तयार करण्यासाठी इत्यादी साहित्यांचा वापर हा केला जातो. तिसरा आहे दारे, खिडक्या व छप्पर. सो एकच दार असते, खिडक्या नसतातच. भिंतीच्या कारव्या किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात. तीच खिडकी कामट्यांचे छप्पर असते. त्यावर गवताचा पेंढा किंवा पळसाची पाने पसरतात. आणि शेवटचा आहे दालन. एकच दालन असते, त्यातच स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व व्यवहार एकाच दालनात होतात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाठाआधारे खाली दिलेल्या गोष्टीचे उपयोग तुम्हाला सांगायचे आहे. सो पहिला दिलेला आहे माची माची, दुसरा आहे लहान लहान खड्डे आणि तिसरा आहे सावरलेला ओटा. सो पहिला बघूया आपण वारली लोक बांबू व कामठ्या यापासून लहान टेबलासारखी वस्तू तयार करतात, तिला माची असे म्हणतात. ही माची म्हणजे त्यांचे टेबलच होय.
नेक्स्ट आहे दुसरं, लहान लहान खड्डे. वारल्यांची कोंबड्या हीच खरी संपत्ती असते. त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून लहान खड लहान लहान खड्डे करून ते पाण्याने भरून ठेवत असतात, जेणेकरून कोंबड्यांना ते पाणी पिता यावे. तिसरा आहे सावरलेला ओटा. वारल्यांच्या घराभोवती घराला लागून सहा ते नऊ इंच उंचीचा एक ओटा केलेला असतो. ते तो साव सारवतात आणि बसण्या उठण्यासाठी याच ओट्याचा ते उपयोग करतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे प्रश्न आणि उत्तरे लिहून घेताना तुम्ही व्हिडिओ पॉज करून प्रश्नांची उत्तरे हे लिहून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, आकृत्या पूर्ण करा. निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द. तर त्याचं उत्तर आहे खाई. आणि दुसरा आहे वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. तर डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. या प्रकारे वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत असते. या प्रकारे ही आकृती तुम्हाला पूर्ण करायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक चौथा, कारणे लिहा. लेखिका निराश झाली तर तिने स्वतःला सावरले कारण त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबांविषयीची तळमळ ही अविचल होती. प्रश्न क्रमांक चारमध्ये दुसरा आ प्रश्न, कारणे लिहा. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागला. कारण द्या. उत्तर आहे, उपाध्यांसाठी त्या एवढा त्रास घेऊन तिथे गेल्या होत्या, त्यांच्यापैकी कोणीही तिथे येत नव्हतं, त्यांची विचारपूस करीत नव्हतं, त्यां कोणी त्यांची दखल घेत नव्हतं. इतकेच नव्हे तर बराच वेळ गेला, कोणी येण्याचे चिन्हच दिसत नव्हते, म्हणून लेखिका कंटाळून नाय नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागले. हवं तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही प्रश्न उत्तर हे लिहून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या फ्रेंडसोबत शेअर देखील नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून कोणत्या विषयाचे स्वाध्याय एक्सरसाइज हवी आहे ती देखील नक्की कमेंट करा. आणि त्याचप्रकारे तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील नक्की कमेंट करा.
त्याचप्रमाणे तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. सो या प्रकारे बघा, आपण स्वाध्यायामधले प्रश्न क्रमांक एकमधील चार, प्रश्न क्रमांक दोनमधील तीन, प्रश्न क्रमांक तीनमधील दोन आणि प्रश्न क्रमांक चारमधील दोन असे प्रश्नांची उत्तरे बघितले आहेत. आता प्रश्न क्रमांक आपण पाचवा जाणून घेऊया. So let's start. So आता प्रश्न पाचवा आहे, लेखिका आणि दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघ तक्ता तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. सो उत्तर आहे तुमचं, पाहुण्यांना झोपडीत नेलं, एकाने खोली झाडली, दुसऱ्याने हातरी अंथरली, इतक्यात काहींनी बाज आणली आणि शेवटचं आहे, जे दहा पंधरा जण जमले होते ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले. सो असं चौकट करायची आहे याला आणि छान व्यवस्थित आपल्याला हा ओघ तक्ता तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे. सो व्यवस्थित प्रश्नांची उत्तरे लिहिले तर आपल्याला परीक्षेच्या वेळी आपण आपलीच वही वाचली तर ती इझिली ते प्रश्नांची उत्तरे हे आपल्याला लक्षात राहतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, प्रश्न क्रमांक सहावा, पाठाच्या आधारे लिहा. त्यातील पहिला, चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. सो उत्तर आहे, वारल्यांजवळ पैसे नसतील तर गोष्टी विकत घेणार कशा आणि मग चहा करणार तरी कसा? वारली खरेदी करू शकत नाही, मग त्यांच्या परिसरात कोणता वाणी दुकान थाटेल? एक कप चहा प्यायचा असेल तर तीन मैल अंतरावरील दुकानातून साखर व चहापूड विकत आणावी लागत होती. गावात कोणाकडेही गाय किंवा म्हैस नसल्यामुळे दुधाचा थेंबसुद्धा मिळण्याची शक्यता नव्हती. याउलट दर दिवशीच्या जेवणासाठी लागणारे थोडेसे तांदूळ, भाकरीचे पीठ, आंबील हे पदार्थ घरी मिळू शकतात. त्यामुळे त्यांना जेवण करणे तुलनेने सोपे होते, पण चहा करणे हे शक्यच नव्हते. या प्रकारे तुमचं उत्तर असणार आहे. आता व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तर हे लिहून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक सहामधील दुसरा प्रश्न आ, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक तुम्ही स्पष्ट करा. उत्तर आहे, वारली लोकांकडे अमाप दारिद्र्य होते. त्यांच्या घरात साखर, चहापूड या गोष्टी आणून ठेवलेल्या नसायच्या. त्यामुळे त्यांना चहा करणे, पिणे या गोष्टी परवडणाऱ्या नव्हत्या. क्वचित कधीतरी चहा करण्याची वेळ आलीच तर तीन मैल अंतरावरील दुकानातून चहापूड व साखर आणावी लागे. कोणाची तरी बकरी पकडून तिचे दूध काढले जाई. आमच्या घरी दर महिन्याचे सामान एकदम भरून ठेवले जाते.
घरात महिनाभरासाठी लागणारी साखर व चहापूड आणून ठेवलेली असते. दूधवाला दर दिवशी दूध आणून देतो. यामुळे दर दिवशी सकाळी संध्याकाळ चहा पिण्याचा एक कार्यक्रम घरात चालतो. हे वारल्यांना शक्य नव्हते. सो या प्रकारे तुमचं हे वारली चहा आणि आपल्या घरात जी चहा करण्याची पद्धत आहे यातील हा फरक आहे. सो या ठिकाणी तुमचा स्वाध्याय आता कंप्लीट झाला आहे. जो खाली प्रश्न दिलेला आहे खेळूया शब्दांशी, तर ते बघूया. आता जोड्या लावा. ब्रह्मांड आठवणे म्हणजे असहाय्यतेतून भीती वाटणे. अठरा विश्वे दारिद्र्य असणे म्हणजे कायमची गरिबी असणे. निपचिड पडणे म्हणजे शांत पडून राहणे. आणि चौथं म्हणजे हुरहुर वाटणे म्हणजे अनिश्चिततेकडून येणारी अस्वस्थता. सो या प्रकारे आहे. आता तुम्ही हे बुकमध्ये लाईन्स मारून घेऊ शकता उत्तरं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील नादानुकारी शब्द लिहायचा आहे. उदाहरणार्थ ढगांचा आवाज कसा होतो, नाद कसा होतो, तर गडगडाट होतो. कोंबड्यांचा फडफडाट होतो, पाखरांचा चिवचिवाट होतो आणि पाण्याचा खळखळाट होतो. या प्रकारे आहे. परीक्षेच्या दृष्टीने हे प्रश्न देखील अतिशय महत्त्वाचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. गैरहजर, हजर, उंच, ठेंगणी, भरभर, हळूहळू, अदृश्य, दृश्य आणि उशिरा, लवकर. सर हे विरुद्धार्थी शब्द आहे, लिहून घेऊ शकता वहीमध्ये. सो विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा प्रश्न आहे बघा. खालील वाक्य वाचा व तक्ता पूर्ण करा. आता या ठिकाणी तुम्हाला उपमेय, उपमान आणि साम्यवाचक शब्द या ठिकाणी लिहायचे आहे आणि एक वाक्य दिलेलं आहे. सो प्रत्येक वाक्यातील तुम्हाला उपमेय, उपमान आणि सामान्य सामा साम्यवाचक शब्द हे लिहायचे आहे. तर पहिलं वाक्य आहे, आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. सो उपमेय आहे आईचे प्रेम आणि उपमा कसली दिली आहे तर सागराची दिली आहे आणि साम्यवाचक शब्द आहे जणू. यानंतर दुसरं वाक्य आहे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. उपमेय आहे देव, उपमान आहे आभाळ आणि साम्यवाद साम्यवाचक शब्द आहे गत. तिसरं वाक्य आहे, त्याचे अक्षर मोत्यांसारखेच सुंदर आहे. त्याचे अक्षर उपमेय, मोती उपमा आणि साम्यवाचक शब्द सारखे. आणि शेवटचं वाक्य आहे, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू.
सो बघा, आता उपमेय या ठिकाणी दिलेलं आहे गुलाबी उषा आणि उपमान दिलेलं आहे परमेश्वराचे प्रेम. साम्यवाचक शब्द आहे जणू. सो या प्रकारे इयत्ता आठवीचा तुमचा पूर्ण स्वाध्याय आपण आज या व्हिडिओमध्ये बघितला आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. त्याचप्रमाणे तुम्ही कमेंट नक्की करा की तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून हा व्हिडिओ बघत आहात. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हे हवे आहे, कोणते स्वाध्याय हवे आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. See you soon in the next video.